आ रंग महल और रैन सुहानी, रंग महल और रैन सुहानी, छम छम बाजे मस्त जवानी, मैं लहरों में खोया जाऊं, मैं लहरों में खोया जाऊं, ऐसी धूम मचाए पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया, प्रीत के गीत सुनाए पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया। आ इंद्रधनुष का लोच कमरिया, इंद्रधनुष का लोच कमरिया, मबधा निसारे घरे घ मबधा निसारे रे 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 सारे नि निसारे ध नि सा प ध नि म प ध नि सा रे गा म रे सा। इंद्रधनुष का लोच कमरिया, वृंदावन की जैसे गुजरिया, भावनी रत से कर दे जादू, भावनी रत से कर दे जादू, आग में आग लगाए पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया, झनक झनक तोरी बाजे पायलिया, प्रीत के गीत सुनाए पायलिया, झनक झनक तोरी झनक झनक तोरी बाजे पायलिया, प्रीत के गीत सुनाए पायलिया, झनक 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 तोरी बाजे पायलिया।
काल धनत्रयोदशी झाली, पण आज नरक चतुर्दशी नाही आहे. जनरली नरक चतुर्दशीलाच आपण फक्त अभ्यंग स्नान करतो, त्यामुळे कार्यक्रमासाठी जबरदस्ती उठवून आणलेले लोक असं समोरची पब्लिक ऍटलिस्ट कलावंतांना वाटू नये एवढा तरी प्रतिसाद येऊ द्या. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण हा प्रतिसाद जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत इथनं साथ दिली जाणार नाही आणि तो ती मैफिल रंगत जाणार नाही. आत्ताच्या गीतानंतर पुढे वळताना जेव्हा आपण प्रवास पुढे घेऊन जातो आहे की आपण सुख शोधलं, आपण त्याच्यात आपल्या भावना ओतल्या, त्यानंतर याचा गाभा कुठे जुळतो, याला अजून आपला स्ट्रिंग कुठे जाऊन जुळतो, कोणता पॉइंट, जेव्हा आपण डाऊन येतो त्यावेळेला कोणत्या गोष्टीवर लँड होतो. आजकाल याच भाषेत बोलावं लागतं कारण पटकन कळत नाही मग. तर ती गोष्ट म्हणजे आपल्या हृदयी असलेलं प्रेम, सगळ्यात मनात येतं प्रेम. आजही आपण सगळेजण जे इथे जमा झालेलो आहे यांचं कलेवर, संगीतावर, समाजावर, सामाजिक हृदयांवर असलेलं प्रेम, त्यामुळे आपण इथे सगळे जमलेलो आहोत. आणि मग या प्रेमाबद्दल बोलताना एक प्रेमाबद्दल सांगितलं जातं की प्रेम करी बलवान मनाला, प्रेम करी बलवान मनाला, प्रेमच करी सशक्त, प्रेमच मिळवून देई रामा मारुत परिस भक्त.
बस तुझं.
रयत रक्षणा झेलीत निघतो छातीवरती वार, रयत रक्षणा झेलीत निघतो छातीवरती वार, त्या शिवराया तुळजा देई प्रेमाने तलवार. विठ्ठल विठ्ठल नाममुखाने आयुष्यभर घेतो, विठ्ठल विठ्ठल नाममुखाने आयुष्यभर घेतो, त्याच तुकोबा विठू प्रेमाने सदेह सदेह स्वर्गी नेतो. इथले गान स्वर सुरावट, इथले गान स्वर सुरावट इतके उंच नेतो, स्वर प्रेमाने भीमसेन हो स्वरभास्कर होतो. दिसतो छोटा, दिसतो छोटा पण खेळाने इतका मोठा होतो, दिसतो छोटा पण खेळाने इतका मोठा होतो, क्रिकेट प्रेमी नाव सचिनचे अभिमानाने घेतो. तेच नाते तुमचे अमुचे प्रेमाच्या या गाठी, तेच नाते तुमचे अमुचे प्रेमाच्या या गाठी, प्रेम आपुली माय मराठी केवळ तुमच्यासाठी. या माय मराठीतला एक नवीन कलाविष्कार तुमच्यासमोर साजरा करतोय.
कुंजवनाची सुंदर राणी, रूप तुझे अंतरयामी. चांदण राती अशा एकांती, मनसागर उसळ मिलनाची उर्मी.
लख लख चंदेरी आभाळ होते, माझ्या मनी प्रीत जागते, प्रीतम भेटाया तुझा देवी.
कुंजवनाची सुंदर राणी, रूप तुझे अंतरयामी. चांदण राती अशा एकांती, मनसागर उसळ मिलनाची उर्मी.
मेघ सावळा माझा राया, भोळा बावळा माझा राया, माझ्यावरी त्याची आभाळा एवढी माया, माझा राया ग. मर्दानी छातीचा माझा राया, मोठ्या मनाचा माझा राया, माझ्यावरी त्याची डोंगरा एवढी माया, माझा राया ग.
माझं काळीज तू माझी हरणी, तुझं रूप.